श्री स्वामी समर्थ. शुभ सायं शुभ दुपार. झाले की जेवण सर्वांचे? शंकर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
अरे कशा गोळा केली बघ जायफळाला.
स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हो हो बरोबर आहे. हो, कलकत्त्याचं ते प्रकरण आणि हे तुम्ही सांगताय ते माहीत नाही मला. आपल्या महाराष्ट्रात पण झालेलं ते माहीत नाही. आता तुमचे कॉमेंट्स वाचून मला समजलं. बरोबर आहे. क के कुठपर्यंत सहन करायचं त्यांना? आणि अशा नर नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे ना, शिक्षा झालीच पाहिजे. राकेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी हसतो, आप तू आम्ही पण हसणारच. राकेश दादा, झाले की जेवण? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एस के ताई, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र तुम्हालाही. म्हणून जय दादा जरांगे पाटील, सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi. ताई म्हणत आहे लाईक डन, धन्यवाद ताई लाईक डन केल्याबद्दल. राकेश दादा नमस्कार. राकेश दादा, समाधान दादा, सॉरी मला ताई मला वाटलं. सबंध समाधान दादा स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. कैलास दादा नमस्कार, लाईक डन केले म्हणताय, धन्यवाद धन्यवाद. पाच नंबर लाईक डन केले. झालं का जेवण? तर सकाळी नाश्ता केलेला आहे, भाकरी बनवत आहे आता, भाकरी बनवत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. समाधान दादा नमस्कार म्हणत आहे, राकेश दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला, कैलास दादा नमस्कार. सर्वांना एकमेकांना नमस्कार घालत आहे. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो का ताई? हो हो, भाकरी बनवत आहे. सकाळी नाश्ता लेट झालेला, मुलीची तब्येत बरी नव्हती, त्यासाठी मुलीला डॉक्टरकडे नेलं, लेट झालं मग. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी असतात. राकेश दादा गेलेत का? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईव्हला लाईक करा. Shri Swami Samarth like done. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. और सर्व सदस्यांना नमस्कार म्हणत आहे. श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी असतात. जेवण झाले का? आम्ही पुणेकर, जेवण झाले का? कॉमेडी असतात, व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. स्वागत आहे, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. प्रतीक दादा बोला बोला. हॅलो, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का?
कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. गणेश दादा स्वागत आहे. जेवण झाले का? गणेश दादा स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन तास जेवण हो का? दोन वाजता जेवणार आहे का? का बरं लेट? काम चालू आहे का? गरम गरम भाकरी पाठवून देऊ का? भाकरी पाठवून देऊ का गरम गरम? आराध्या काय करत आहे? बरं आहे का? हो हो झोपलेले आहे. औषध दिल्याच्या नंतर झोपले, अजून नाही उठले. उठले नाही अजून. तोंडाला पाणी सुटले हो का? या मग. का पाठवून देऊ? पाठवून देऊ का भाकरी? दोन वाजता कोण येणार असेल तर सांगा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हवर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स नाही करत आहे. कळणार कसं काय? भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
लाईव्हला लाईक करा. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. मधुकर दादा कुठून आहात? नवीन आहात वाटतं. प्रशांत दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्वारीची भाक ज्वारीची भाकरी का? हो हो, ज्वारीची भाकरी बनवते, द्यायची आहे ना. प्रशांत दादा श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण सर्वांचं? जेवण झाले का सर्वांचं? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून बघताय. श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. प्रशांत दादा जेवण झाले का प्रशांत दादा? हो लागली ताई, या या जेवायला या, जेवायला या. गरम गरम ज्वारीची भाकरी बनवत आहे, ज्वारीची भाकरी बनवत आहे गरम गरम. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नाही अजून नाही झाले का? या ना मग जेवायला. आम्ही पुणेकर आहेत का गेलेत?
आहेत का गेले आणि पुणेकर? कॉमेंट्स करा. मला पण भूक लागली आहे. तुम्हाला टिफिन दिलेला आहे, जेवून घ्या. आणि ज्वारीची भाकर पाहिजे नसेल तर गरम गरम या खायला. एक कॉल करा भाकरीवाल्यांना, रेडी म्हणून सांगा, फोन करून सांगा. कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. मनोज दादा, स्वागत आहे तुमचे Ashwini somoshi चॅनलमध्ये. मनोज दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला, स्वागत आहे. कॉमेडी असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. मनोज दादा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. मनोज दादा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. ओके.
परमेश्वर दादा शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. या जेवण झालं का? भीमा भीमाताई स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे तुला. धन्यवाद धन्यवाद. भरपूर जण आहे लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मनोज दादा धन्यवाद. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे, भरपूर जण आहे. लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक नाही करत आहे. स्क्रीनवर डबल टच करा म्हणजे लाईव्ह लाईक डन होईल.
भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. चला तर मग या जेवायला सर्वजण. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट असतात, कॉमेंट्स नाही करत आहे. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करत नाहीये. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. झाली झोप? जेवायचं? जेवण झालं का नाही? जेवाय सकाळी नाश्ता लेट केलता ना, भूक नाही आता. जेवायचं? वॉटरमेलन नाही चांगलं ते. मी डॅडूला आणायला सांगते. डॅडू डॅडू सांग म्हणा वॉटरमेलन आणाय आता. वॉटरमेलन आणा येतानी येतानी कलिंगड आणा. कशी ना दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, कुठून आहात कशी ना दादा? जेवण झालं का? हा डॅडूच्या आली ना. तू सांग ना डॅडूला. थांब थांब थांब, डॅडू तुला दाखवू बरं का. हाय कर, झोपेतून उठलेस ना. हाय कर डॅडूला.
आराध्या हाय म्हणते तुला.
हाय.
जेवायचं का? हं? नाही. चला तर मग, भरपूर टाइम झालाय, कॉमेंट्स करत नाही, बंद करूया. जेवायचं बाळा तुला देऊ का? हां, नाही. आराम आहे का? हो हो, आराम आहे. जर नाकातून पाणी येत होतं ना, ड्रॉप टाकलेला, ड्रॉप्स टाकला, ड्रॉप दिले होते. नाकात टाकायचा वेगळा होता, टाकले ड्रॉप. पेपर कसा आहे? ए पेपर कसा गेला विचारते लालू. मी तिला विचारलं नाही ना, म्हटलं आता तब्येत नाही बरी, नाही विचारलं. मग विचारत होती तुम्हाला, म्हटलीच नाही आई आज, म्हटलीच नाही. म्हटलं मग सांग ना. ती छान गेला, लिहिलं वाटतं सगळं. आराध्या छान गेला वाटतं, छान गेला. बाबू ए कुठे गेली? आरू, आराध्या, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात नाही, तुम्हाला तेच म्हणत होते, कॉल करा रेडी म्हणून सांगा. झाल्यात भाकरी. मी नाही केला कॉल. इतके टायमात येत राहते. काल आला ते, आज पावणे दोन झाले, आले नाही अजून. कॉल करून सांगा भाकरी रेडी म्हणून. कमी करू? एर नाही नाही, खूप ऊन आहे, हो खूप ऊन आहे. अंकलकडे गेली असेल, अंकलने मग आवाज दिलेला. ओके, हां हां, चालते चालते. यायला पाहिजे होते आज, जास्त लेट झालं रोजच्या पेक्षा. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. रवींद्र दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
संजीवनी ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. संजीवनी ताई स्वागत आहे. झाले का जेवण दुपारचे? जेवण झाले का? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. केला मी फोन. ओके, चालते चालते. जुली समोर या. इतक्या वेळ समोरच होतो, इतक्या वेळ समोरच होते. जुली नमस्कार नमस्कार. Okay okay, चालते चालते. बाय सर्वांना, बाय बाय सर्वांना. ए.